अतिशय आनंद आहे की दिल्लीमध्ये होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या कार्यालयाचं उद्घाटन आज महाराष्ट्र सदन या ठिकाणी आपण केलेलं आहे हे जे साहित्य संमेलन होत आहे जगभरातील मराठी करता एक अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे की देशाच्या राजधानीमध्ये अतिशय भव्य अशा प्रकारचं हे साहित्य संमेलन होते आहे या साहित्य संमेलनाकरता एक मोठी टीम या ठिकाणी सातत्याने काम करते आता यशपालनी मला सांगितलं जवळपास सत्तर लोक या ठिकाणी दिवस रात्र काम करतायत हे यशस्वी हे कार्यवाह म्हणून त्या ठिकाणी जी काही मदत आहे ती सगळी मदत करतायत आणि मला विश्वास आहे की अतिशय चांगलं साहित्य संमेलन महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर पहिल्यांदा होणारं दिल्लीतलं साहित्य संमेलन हे यशस्वीच झालं पाहिजे या